नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही सामान्य ज्ञान या विषयामध्ये कसे प्रश्न येतात ते पाहणार आहोत. तर बघा, प्रश्न पहिला, पंचवीस जून दोन हजार पंधरा या दिवशी खालीलपैकी काय सुरू करण्यात आले? तर पंचवीस जून दोन हजार पंधराला Atal Mission for Rejuvenation and Urban Transformation, AMRUT त्याला असं म्हणतात, तर हे या दिवशी सुरू करण्यात आले. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद अकरामध्ये कशाबद्दल सांगितले आहे? तर बघा, संसदेने नागरिकत्वाच्या हक्काचे कायद्याद्वारे विनियम विनियमन करणे याबद्दल अनुच्छेद अकरामध्ये सांगितलेले आहे. प्रश्न क्रमांक तीन, नेट बँकिंग सेवा वापरताना खालीलपैकी कशामुळे पासवर्डचा चोरीचा धोका कमी होतो? तर आभासी कळपाट, त्यालाच आपण व्हर्च्युअल कीबोर्ड असं म्हणतो. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते जिल्हे कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध आहेत? तर नागपूर, चंद्रपूर आणि यवतमाळ हे जिल्हे कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या वर्षी भारत सरकारने सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून घोषित केला? तर दोन हजार पंधरा या वर्षी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून घोषित केला. प्रश्न क्रमांक सहा, बी डब्ल्यू एफ जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कोणी एकेरी पुरुष एकेरीत कांस्य पदक मिळवले? तर एच एस प्रणॉय यांनी पुरुष एकेरीत कांस्य पदक मिळवले. सात, प्रश्न क्रमांक सात, पहिले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कोण आहेत? तर ते आहे जी शंकरा कुरूप. प्रश्न क्रमांक आठ, दोन हजार वीस या वर्षी कोणत्या महिन्यात गुंतवणूक आकर्षित करणे आणि रोजगार निर्मिती करणे या उद्देशाने मॅग मॅग्नेटिक महाराष्ट्र दोन पॉईंट शून्य हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता? तर बघा, जून महिन्यामध्ये दोन हजार वीस या वर्षी रोजगार निर्मिती करणे आणि गुंतवणूक आकर्षित करणे या उद्देशाने मॅग्नेटिक महाराष्ट्र दोन पॉईंट झिरो हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक नऊ, भारतीय राज्यघटनेत अकराव्या मूलभूत कर्तव्याची भर कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आली? तर बघा, सत्याऐंशीव्या घटना दुरुस्ती अधिनियम या दुरुस्तीद्वारे करण्यात आली. प्रश्न क्रमांक दहा, गोदावरी खोऱ्याचे खोऱ्याने महाराष्ट्र राज्याचे सुमारे एकोणपन्नास टक्के क्षेत्र व्यापले आहे. प्रश्न क्रमांक अकरा, Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? तर Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission हे दोन हजार पाच या वर्षी सुरू करण्यात आले.
प्रश्न क्रमांक बारा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता प्रति किलोमीटर किती आहे? तर ती तीनशे पासष्ट प्रति किलोमीटर एवढी आहे. प्रश्न क्रमांक तेरा, दरवर्षी भारतात अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस कोणता दिवस म्हणून घोषित केला जातो? तर हा राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणते पुस्तक अभारतीय क्रिकेटपटूचे आत्मचरित्र आहे? तर बघा, प्लेईंग विथ फायर हे अभारतीय क्रिकेटपटूचे आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्राच्या दोन हजार बावीस तेवीसच्या आर्थिक सर्वेक्षणानुसार प्रिन्सेस स्ट्रीट उड्डाणपूल ते वांद्रे वरळी सी लिंकच्या वरळी टोकापर्यंत असलेल्या आठ पदरी मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाची लांबी किती आहे? तर ती नऊ पॉईंट पंच्याऐंशी किलोमीटर एवढी आहे. ई यू एल एचे विस्तारित रूप काय आहे? तर ते एंड युजर लायसन्स ॲग्रीमेंट असे आहे. कें प्रश्न क्रमांक सतरा, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार तेवीस चोवीसनुसार केंद्रीय अल्प अर्थसंकल्प दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मिशन शक्तीसाठी किती तरतूद करण्यात आली आहे? तर हा मिशन शक्ती म्हणजे स्त्रियाच्या संरक्षण आणि सक्षमीकरणाचे अभियान हे आहे. तर त्यासाठी सुमारे तीन हजार एकशे चौवेचाळीस कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक अठरा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मूलभूत अधिकार आहेत? तर भाग तीनमध्ये मूलभूत अधिकार आहेत. प्रश्न क्रमांक एकोणावीस, दोन हजार बावीसच्या इंडिया जस्टिस रिपोर्टनुसार डिसेंबर दोन हजार बावीसपर्यंतच्या माहितीनुसार उच्च न्यायालये ही एक हजार एकशे आठ न्यायाधीशांच्या मंजूर संख्येविरुद्ध केवळ किती न्यायाधीशांसह कार्यरत होती? तर ती सातशे अठ्याहत्तर न्यायाधीशांसह कार्यरत होती. एम एस एक्सेल दोन हजार एकवीसमध्ये किती ओळी असतात? तर त्या एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर ओळी असतात. प्रश्न क्रमांक एकवीस, एकवीस डिसेंबर दोन एकोणावीसशे नऊ या दिवशी अनंत लक्ष्मण कान्हेरे यांच्यासह खालीलपैकी कोणी नाशिकचा जिल्हाधिकारी आर्थर जॅक्सन यांच्यावर गोळ्या झाडून त्याला ठार मारले? तर कृष्णाजी गोपाळ कर्वे हे अनंत लक्ष्मण कान्हेरे यांच्यासोबत होते. प्रश्न क्रमांक बावीस, जातीय समानतेचा प्रचार करणाऱ्या खालीलपैकी कोणी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती? तर ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, कोणाच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी एक अतिशय यशस्वी लष्करी संघटना विकसित केली? तर पेशव्यांच्या नेतृत्वाखाली एक यशस्वी लष्करी संघटना विकसित केली. प्रश्न क्रमांक चोवीस, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना P M J J B Y सव्वीस एप्रिल दोन हजार तेवीस पर्यंत किती नाव नोंदणी झाली आहे? तर त्यामध्ये बघा सुमारे सोळा पॉईंट दोन कोटी एवढी नोंदणी झालेली आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, वेरूळचे जगप्रसिद्ध कैलास मंदिर कोणाच्या राजवटीत बांधण्यात आले? तर ते राष्ट्रकूट यांच्या राजवटीत बांधण्यात आले. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याकडे आणखी खूप काही प्रश्नपत्रिका आणि त्यांचा संच आहे. तर तुम्हाला कोणत्या प्रश्नपत्रिका यावर टाकायच्या आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.